तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज आहे ना आपले एक भारी व्हिडिओ, म्हणजे जबरदस्त व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आज camping ला आलो डायरेक्ट, मॅन वर्सेस वाईल्ड. आज फुल डे camping असणार आहे आपली. आणि आपलं लोकेशन मी तुम्हाला नंतर आता नाही दाखवत, नंतर जेव्हा Camp लावीन ना, आपला टेंट जेव्हा लावीन ना तेव्हा तो लोकेशन दाखवेन. आता ऊन जाम आहे, तर आता थोडे दोन पार्टनर आहेत तिकडे, आपले पार्टनरना भेटवत आहे. जबरदस्त camping चा व्हिडिओ तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. ऋतिक म्हात्रे आणि कडू मंथन कडू. काय पहिला आपली होडी तिकडं पाणी आहे, ती काढा हाणायला कडेला, त्याच्यात आपला एक वावर आहे, तो वावर टाकून ठेवू, कारण नंतर जो मावरा भेटेल तो आपला बनवायला काम येईल. तर पहिला मी जाते ती होडी जवळ आणते. कचरा बघा त्या टाकलाय मला. पहिला यांशी आपला जो वावरा आहे ना तो वावरा कारू जुनो वावरा टाकून घेऊ, बाकीचं नंतर तर नंतर बघू. आपण एक वावरा टाकलाय पहिला, जेवाची सोय करायसाठी वावरा टाकलाय. काहीतरी आपला पहिला स्टार्टर भेटला पाहिजे म्हणून, नाही नाश्त्याला नाही जेवायला.
नाश्त्याला.
आता स्टार्टरची सोय करायला जातो ना आपण, बघतो ना एक दोन चिंबोऱ्या भेटल्या तर तिथे झिटान जातो, झिटान घुसतो. आजचा दिवस धमाकेदार दिवस, तुम्हाला व्हिडिओ ना जाम आवडेल, बघा बस तुम्ही काय का म्हणजे काय काय सामान आणलंय तर बघा कसा आहे की नाही मॅन वर्सेस वाईल्ड जंगल. आता चालू ना मी आतमध्ये, जंगलाच्या आतमध्ये, झिटांचा जंगल. आकडे धर. होय, आकडे धर. चला आता काहीतरी आपल्याला फ्राय करायची, म्हणजे चिंबोऱ्या बघू आपण, दोन चार काही भेटल्या ना तर काम होईल, म्हणजे आपल्याला भाजायला भेटतील. पहिली स्टार्टिंगच एकदम चिंबोऱ्यांची होईल आपले स्पेशालिटीची. चला आपली आकडी भेटली हे चिंबोऱ्या. झिटांचा जंगल ऐकलं नुसतं जंगल.
आता कसं पाणी आहे अजून ना सगळीकडं, आजची काय तेरा असेल पाणी आहे, पाणी जाईल दुपारी तोपर्यंत. आता खरी चॅलेंज आहे आपल्याला की जेवायला काय भेटते, आपल्या खावासाठी काय भेटते नाही, खरा चॅलेंज आता आहे. कारण पाणी आहे, मच्छी धरू शकत नाही. पाणी आता सुकलाय, सुकायला कमीत कमी दोन तीन वाजतील. तर आता पर्याय नाही आपल्याकडे, चला शोधूया. एक बिल भेटलाय आपल्याला, पण त्या बाजूशी मुल्या आणि झीट आहे, ते निघणं लय मुश्किल काम आहे, तरी पण आपण प्रयत्न करू. बिल डायरेक्ट झिटाक नाही, खरं असं झिटाक नाही बिल गेलाय. ही बघ चिंबोरी आहे बघ, आवाज दे बघ ना, बोललो ना कुर्ली असेल काय गेला. हे बघ पहिलीच भेटली कुर्ली, पहिली चिंबोरी एक कुर्ली भेटली. अशा दोन तीन भेटले ना तर आपलं काम होईल. पण या अशा झिटांचे खणी अशा आत असताना अकरीशी बाहेर निघता निघत नाही, त्या लय त्रास होतो. ही पहिलीच करायला लय त्रास झाला. सुरुवातीला आपला सुरुवातीचा वेळ लय भयानक असणार आहे. पाणी आहे तोपर्यंत आपल्याला स्ट्रगल आहे, स्ट्रगल आहे, पाणी आहे तोपर्यंत. नाही रे हात पण नाही पोचत रे. शिंगरू बघ बारकूस आलाय बाहेर बघ, आवशी चिंबुरी. बाबा बाबा हात जमते पोचलाय, लय बारके आहे शिंगरू आहे का नाही तिला माहिती नाही, पण कवटी कशी भेटली. बाबा बाबा असली तर चावट. शिंगरू का तुटलाय बघ आधीच. बरी आहे, हात नसता घातला भेटली नसती ते, काठी आकरीशी आली नसती ती. हे बघ आकरीशी आली नसती ना. खानाला ठेवलेलो पण फक्त दोन चिंबर भेटल्या, कारण पाणी आहे ना उदानाचा बारीक वरती पाणी जावं. आता पर्याय नाही. आता मी सकाळ आधीच बोललेलो की आता म्हणजे सकाळचे आहे ना पाणी जोपर्यंत भरलं आहे तोपर्यंत आपल्याला स्ट्रगल आहे जाम. आता वावरा उकू भाऊ काय भेटते का, तवा आणलाय सगळं आणलंय, बाकीचं दाखवते काय काय आणलंय. तेव्हा मारला उद्घाटन करायला तरी काय भेटला पाहिजे का नाही. तर आता वावरा उकू बघू वावरून काय भेटला तर ताबडतोब आपण सुरुवात करू.
तर चला
चला आता चांगला जंगी सामना झालाय बघ.
काम पच्चीस. मी बोलल्याप्रमाणे फिंगर मार्क.
फिंगर मार्क तुला पाहिजे होती ना, हे बघ फिंगर मार्क, मार्क फिंगर केली बघ अख्खी भजून का ते.
वौशी बघ कडक काय काम. आपला सकाळची सोय तर झालेली आहे कडक एकदम. हे बघ तांबी बिंबी ना ते दिवशी मोठी खाली आहे. हे वौशांची साईज बघा कशी आहे. हे बघ वौशीची साईज बघ. हे सगळं आपण भाजून खाऊ. पहिला मी करते साफ, पहिला आधी मी साफ करते सगळा मावरा, मग भुजाला वेगळा आणि फ्राय करायला वेगळा काढू. बघत राहा आज या आज निसा मावरा खाऊन आहे ना धमाल करणार आहेत धमाल. कारण पहिली सुरुवातच बघ कशी झाली मावराची, बघ कडक तांब पहिलीच. आज सुरी आणली, त्या दिवशी बोटाला कापली ना, मग आज सुरी आणली.
एक बाजूला आग पेटवायचं काम झालेलं आहे.
तिकडे दाखव ऋतिक म्हात्रे काय करताय.
ऋतिक म्हात्रे आग पेटवत आहे.
नको
आग पेटलेली आहे आपली, बघू शकता. आणि इथे गणेश कोहली काम साफ करते.
आता आपण फ्राय फ्राय करायसाठी ना एक गॅस आणलाय घरनं, तो कसला आहे ना तो दाखवत आहे, ऑनलाईन मागवलेला आहे. एक वेगळी पद्धतीचा गॅस तो आता आपला camping साठी लागणार आहे, त्याच्यासाठी तो आणलाय. आपली पद्धत माहिती आहे, चांगला मीठ मसाला जाण्यासाठी आपण असं किरंग मारत नाही बघ. एक आपली ताम झाली साप, कसला मोठा आहे बघ तो बोईस. वौशी वौशी बोलून त्याला वौशी आम्ही नुसती दावत घ्यायची बस इकडंच खावाची. फुल डे camping सुरुवात अशी आहे. तुम्हाला नंतरचा प्रवास नंतरचा व्हिडिओ अजून भारी बघायला भेटेल जेव्हा पाणी सुकल ना. बघा वौश्या साफ करते बस नुसते वौश्या धनाधन.
आपल्या बघू शकता तुम्ही, आपल्या चिंबोऱ्या टाकल्या आहेत उदाला.
चिंबोऱ्या एका साईडला इकडे साफ करायचं काम चालू आहे मावरा, एका साईडला ऋतिक म्हात्रे घुसते चिंबोऱ्या. सगळा आज दिवस आहे ना नुसता मावरा खावाचा बस. खाडीवर येऊन डायरेक्ट आज आलो खाडीवर भुतकुरावर आलो डायरेक्ट मावरा बनवून इकडे एक खावाचा. हे साफ करून आता आणलाय तो खारे पाण्याने एकदम फ्रेश धुवून नेते, चांगल्या पाण्यात एकदम खारे पाण्यात धुवून येते तो मस्तपैकी. खारट खारपणा मीठ तर लावूच थोडाफार, डायरेक्ट समुद्रात धुवून येते ते. आता बघा मावरा धुलाय सगळा चकचकीत. चल
आयटम बघायला लागेल.
बुजाला काय बुजा बस.
मीठ ते दिवशी कशी तांब भाजलेली मिठानं माहिती आहे ना पण तशीच आज जरा खारूट खारूटपणा एकदम जबरदस्त काम करणार आहो. बोईट आहे ना बोईट सगळ्यांना भारी लागतं भाजून. बोईटासारखा कुठलाच मावरा भाजून भारी नाही लागत, जामच भारी लागतं. मीठ मसाला एकदम बनवून घेतला आहे. यो आता ज्याला मी मसाला लावतोय ना तो आपला फ्राय करायचा आहे. यो जिरू देतो परत ना,
फ्राय भाजलेला
म्हणजे भाजासाठी आहे, पण तो आता हाताला माझे मसाला लागलेला आहे तो त्या लावला.
लावूया.
ते घे चल.
ऋतिक म्हात्रे
भुजाचा कॉन्ट्रॅक्ट आमच्या ऋतिक म्हात्रेकडे आहे. कडक काम आहे रे ऋत्या, एकदम निखारं बनवलंस.
लाजवाब.
खाली पाड ना तू निखार असं.
कडक काम आहे ऋतिक भाईचा.
तांब वौशा.
होता काढताना तो निखाराला बघ, भुजलेला बाव आणि यात चिंबोऱ्या.
हे बघ आपण एक नवीन आयटम आणला आहे. ही बघ ही शेगडी आणली सोबत. ही शेगडी आणली, ती शेगडी बघा कशी एकदम ॲमेझॉनवर मी ऑर्डर केली शेगडी. आणि हा त्याचा सिलेंडर शेगडीचा, आपल्या स्प्रेसारखा बॉटल असतं तो इकडं याच्यात लावायला लागतं. आणि मग ही आपली शेगडी आपण नवीन आणली, म्हणजे आता आपला camping साठी लागत जाईल, त्याच्यामुळे मी ऑनलाईन ऑर्डर केली. तर इथं त्याच्यामध्ये हा सिलेंडर टाकायचं असतं, हा सिलेंडर आहे तो इथं लावायचं असतं.
कारायला लागतील बघ.
थांब थांब कार मग
मग ते व्हिडिओ काढतो ना पहिले, झालेले आहेत काढून घेऊया. पिशवी बघा ती एक
थांब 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 पहिला बंद कर. भेटली बघा गॅस आपली.
आपली शेगडी पेटलेली आहे.
तेल डाल घे.
एक साईडला ते नीट ठेव. काम करलाय शाप यो जे इकडं बघ कोलप
मावत नाही बघ
ए बघ
भाई, मावत नाही बघ.
तव्यान मावत नाही,
पावशा
कामच करलाय या कसण्यात बघ.
तिघ तिघ झाकण देवाला काही नाही आणला. बघा एका साईडला आपला तव्यावरचं काम चालू आहे, कशा वौशा मोठ्या मोठ्या, आणि दुसऱ्या साईडला बघा वौशा चिंबोऱ्या.
ओके ओके.
आपल्या वौशात तवण नाही मावत, दाखव र तवचे मोठ्या वौशा झाल्या करशील काय. आपली शेगडी आहे ना, ही शेगडी आणली ना त्याची पहिलीच व्हिडिओ, पहिलीच रेसिपी आपली शेगडीवरची.
तवा बारीक पडला.
कडक आहे पण मस्त भारी प्रकार आहे, म्हणजे पार्टीला वगैरे भारी आहे. कोणी मागू नका कारण सिलेंडर त्याचे महाग आहेत. आता जवळजवळ आपल्या वौशा फ्राय पण करून झाल्यान, इकडे ऋतिकनी बुजल्यान वौशा, बुजिंग बुजिंग चिंबोऱ्या बुजल्यान. बघ एक नंबर काम. वरती घेरा असा दाखव असं वौशा.
हम्म आज काय बोलो.
यो आपला असा आयटम आता आपण घेतलं, आता ते खाऊ आपण. टेस्ट काय करायची, डायरेक्ट सुरुवात करायची, सगळे तिघाही मिळून टेस्ट करायची. मला धूर जमलाय. चला आता आम्ही जेवतून, तुम्ही या जेवायला. आम्ही अकरा खातून तरी टापा अजून चुलीवर भुजताना खरं. एक नंबर काम. चिंबोरी भुजली चिंबोरी. आता आपण पुढचा प्रवास आपला आयलंडच्या दिशेनं, तो आयलंड आता आस्ते आस्ते निघत चाललाय, तिथे जाऊ, पहिला camping करू, मस्त Camp लावू, नंतर बाकीचा नंतर काय करायचं आहे ते शोधू. नंतर आपल्या आयलंडवर पोचलो ना, आता थोड्या वेळात आहे ना, एक मला पंधरा मिनिटानं आहे ना, हा आस्ते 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 पूर्ण आयलंड सुकत जाईल. थोडासा आपला सुकला ना का आपण लगेच टेंट लावू. पाणी सुकत चाललाय, तोपर्यंत आपण आपला टेंट लावू आहे ना, जागा सेट करूया. पडली घेतली होडीतून आपले लेवल करायला.
लेवल एक नंबर लेवल. आता आमचा चौथा पार्टनर आला बारक्या, तो बोलतो म्हणा आपण बोलतो भाकरी खावाची आहे. मारला एक पाग आणि शिंगाले तीन. खा भाकरी. टेंट लावून घेऊया. टेंटच्या स्टिक. हा आपला आयलँड
पाम जुमेरा, पाम जुमेरा, Butkur island, Butkur island.
काय भुतकूर आयलँड आहे, भुतकूर आयलँड, भुतकूर आयलँड.
तिकडं ऋतिक पाग मारल्या तेव्हा आपल्याला हे भेटलेलं ते साफ करतंय. आणि इथं आपला टेंट.
बारक्या
अरे यो ड्रोन वाला पण नाही असा शॉर्ट काढू शकत.
बघताय आपलं लोकेशन, मस्त टेंट लावलाय तिथं. आपली बोट आहे मागं होडी, आणि तिथं मावरा भुजाचं काम चालू आहे. दाखव तुम्हाला मावरा फ्राय करताना. शिजला काय रे?
चालू आहे, चालू आहे वर्किंग प्रोग्रेस.
आ कडक. काय मजा आली का नाही?
एक नंबर.
फुल नुसती मच्छी खावाची तिथं. असा लोकेशन पण बघू शकता तिथं, कसा आयलंड आहे इथं मस्त मध्ये एकदम चारी बाजूला पाणी आणि मध्ये आयलंड. आता जातून थोडासा पागाशी काही भाव भेटते ना का बघतून, कारण घरी न्यायला पण भाव पाहिजे, काही ते संध्याकाळची सोय झाली पाहिजे. चार माणसा चार माणसांना भाव भेटला पाहिजे ना. पहिला जातून आता पागाला, पागाला काय भेटेल ना भाव ते दाखवीन. आता इथं थोडासा प्रोग्राम आपला संध्याकाळपर्यंत आता आपला प्रोग्राम पाणी भरेपर्यंत असणार आहे. तर चला आता इकडं मच्छी तलताना खाताना तो परत जायचं ना.
हम्म.
ऋतिकच्या तोंडात आलं पाणी.
या शिंगाड्या बघून ऋतिकच्या तोंडाला पाणी सुटलं आहे, तर ऋतिक येवाची इच्छा नाही होय.
खाईल तेव्हाच खाईल तेव्हाच.
मग खाईन तवाच निघन, काय करशील? हे वर्ष मागं मार पागा टाकला. तिथे Camp वगैरे लावून आपण थोडासा पागाचा धंदा करू. काही एखादा टाप गावला मोठा तर गावला, घरा नेवाला वावरा तर बाव गुतलोच, पण आपला एकरू बिकरू गावला तर काम होईल ना. गावला तर दाखवीन बघा, पण कयाक मारलाय पाक तो नाही दाखवणार, फक्त एकरू दाखवीन. कसला मोठा यो किती बघ पाच आरामात ना.
हम्म काय बोलतोय?
लाजवाब टाप. बाबा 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 हे बघ वरती कर.
सुलेमान.
सुलेमान बे बाबा बाबा कसला आहे तो त्या बापरे.
हम्म
यो बघ, हे साईज बघा एखादी कमी कमीत कमी सांगते ना पाच किलो, कमीत कमी पाच किलो. कमी मोठा आहे तो, कमीत कमी पाच किलो. कॅलेंडर का हा मारेल तुझ का बरोबर.
कॅलेंडर बाय.
त्याच्या मांडीची असणार रुंद आहे बघ. ऋत्यांनी मांडी घातली तर रुंद आहे तो. किती मोठा असेल विचार करा. जाईल पुढे टुसकी मारली तर बेकार
बघ बाग उचल.
बेकारच मोठा आहे रे. त्या टाक खाली मधीन पटीन. हां त्या टाक.
या बिटवा.
तर आता जवळजवळ आपला सर्व झाला आहे. आपण धंदा दाखव, धंदा बघ आपला धंदा आता शेवटी टाकलेला ना, मावरा आपला भेटला. तो धंदा आता घेऊन जाऊ घरी, कारण धंदा जो टाकलेला तो व्यवस्थित केला पण पाहिजे, नुसतं तसाच टाकून जमणे त्याला. धंदा आहे, लक्ष्मी आहे आपली शेवटी ना. त्यामुळे पहिले धंदा व्यवस्थित करतून, साफ करतून, धुतून नंतर जाऊ रस्त्याला आमच्या घरी. मावरा काय भेटलाय ना, पागाला ठेवलेलो ना, तर मावरा काय भेटलाय मी दाखवतोय. बघ उब कसला मोठा आहे बघ, कसला मोठा गोळा आहे बघ. एकरू सांगला ना सरप्राईज आहे, कसला मोठा आहे बिग. हे बघ साईज बघ, साईज एकरूची.
एकच मी जास्त धरताना दाखवलं नाही कारण camping होती. थोडंसं इथं बनवला आणि ब याला बारक्या सणा करून दिला, दुसरी पोरं होती त्यांना करून दिला, सेट करून दिला आणि गेलो पागाला, कारण घरी नाही वाटे काय जेवायला पाहिजे म्हणून योग पारला बघ पागाला गेलो ना, कसला मोठा पारला आहे पीस. याला बोलतात पीस.
बारक्या पाणी कपला ए बघू तो ना कोण दिसतोय.
एकूच परला काम पच्चीस. घुसलं नाही तो, किती वजन आहे तो. काय समोर कसला मोठा एकरू भेटला आपल्याला, पाच किलोचा सहज असेल. तर माझ्या मांडीच्या वर रुंद आहे बघा, मी मांडी घातली यावर रुंद आहे, त्यावर समजेल तुम्हाला. तो आता डायरेक्ट आपण साफ करायला घेतलाय, विशेष नाही काय, डायरेक्ट घेतलाय तर वाटण्या त्याच्या चार वाटण्या डायरेक्ट जागस. बरं क्या
बंद करू का?
मी तोडताना तू हे का तोराला काय मोठा हत्यार नाही आपल्याकडं, सुरी आहे. हे बघ सुरी, ते सुरीशी तोडतंय. कालोख परत चाललाय, करणार काय.
असं नीट कापलात किती भाव पडेल ना?
हां थोडा कोण कष्ट घेणार आहे कापाचं नीट.
तुकडी तिकडी घेऊन जावाचा जाणार.
तुकडे तुकडे घ्या फक्त, वरचे वरचे मेन मेन खवला काढतोय काय. गावरा मोठा सुरीशी विनी आली खवणलाय.
काम पच्चीस.
नाही मार बारक्या बारक्या टोका मारी
थांब थांब थांब,
गेला गे गेला तुटला वाटा.
म्हणजे
सुरीला का धार नाही आपल्याकडे तोरला तरी आवरून मोठा एक तोरला पण तीच लई मोठी गोष्ट आली, कष्ट आले ते,
तिज बहिणी
कारण यो मेन आहे भागर.
हा हळूहळू टाक, हळूहळू टाक. ओके.
तर सगळ्या सोबत आलं म्हणून सगळ्यांना थोडा थोडा चाखायला देणंच आहे, बरोबर आहे. तर चौघांना चार वाटण्या केल्या, ओके.
आणि भाव भाव
जेव्हा जेवायला होईल. आणि बाकी बाव आहे, बाव दाखव. यो समोर बघताय मावरा, एकरू सोबत मावरा पण. असा आपला आजचा कार्यक्रम होता. आजचा कार्यक्रम जबरदस्त कार्यक्रम झाला आहे. सकाळपासून camping आपण केली, भारी झाला, एकदम भारी वाटला. नक्कीच अशा व्हिडिओ तुम्हाला येत राहतील, चॅलेंज येत राहतील. इथं पाव खाऊन काटालो दुपारपासून आम्ही. तर व्हिडिओ आवडले असेल ना, आपली camping ची व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल नक्कीच लाईक करा, त्याचं शेअर करा. चला आम्ही निघतो घरी, चला जाऊचा ना, चला.
चला. चला.
लोक पडला बघा, अंधार पडला हल्ली.